ठाण्यामधील टॉप 5 दहीहंडी उत्सव. दहीहंडी म्हणजे फक्त एक सण नाही, ती आहे महाराष्ट्राची शान आणि ठाणे या उत्सवाचं केंद्रबिंदू आहे. चला तर मग पाहूया ठाण्यातील टॉप 5 दमदार आणि थरारक दहीहंडी उत्सव. नंबर 1, ठाण्याची गगनचुंबी दहीहंडी. टिटवाळा मित्र मंडळ आयोजित ही दहीहंडी 9 ते 10 थरांपर्यंत उंच जात असते. इथे देशभरातून नामवंत गोविंदा पथक येतात आणि लाखोंचा जल्लोष पाहायला मिळतो. हंडीचा इनाम 11 ते 21 लाखांपर्यंत असतो आणि भव्य लाईव्ह बँड, डीजे आणि लेझर शो यामुळे वातावरण थरारक होतं. नंबर 2, संजीवनी मंडळ, कोपरी. ठाण्यातील सर्वात जुनी आणि मानाची दहीहंडी म्हणजे कोपरीची संजीवनी मंडळाची दहीहंडी. पारंपरिक वाद्यांसह नाचणारे गोविंदा, स्त्रियांचा सहभाग आणि सामाजिक उपक्रमांची जोड ही याची खासियत आहे. इथे नो ड्रग्ज, नो अल्कोहोल असा संदेश दिला जातो. नंबर 3, काल्हेर स्पोर्ट्स क्लब. भिवंडी तालुक्यातील काल्हेर स्पोर्ट्स क्लब ही दहीहंडी प्रसिद्ध आहे. येथे केवळ थरच नाही तर आरोग्य शिबिरं, रक्तदान आणि महिला सक्षमीकरण उपक्रम राबवले जातात. इनाम रक्कमही आकर्षक असते, 10 ते 15 लाखांदरम्यान. नंबर 4, जय महाराष्ट्र मंडळ. वर्तकनगरमधील जय महाराष्ट्र मंडळ दहीहंडी ही उत्साही तरुणाईचा रंगलेला जल्लोष असतो. डीजे साऊंड्स, बाणांचा शो आणि गोविंदांच्या बाहुबली एंट्री यामुळे इथे हजारो लोक जमतात. ही दहीहंडी थरांपेक्षा धमाका या संकल्पनेवर आधारित असते. नंबर 5, नौपाडा मित्र मंडळ. नौपाडा मित्र मंडळाची दहीहंडी ही ठाण्यातील सर्वात कलात्मक दहीहंड्यांपैकी एक आहे. इथे थर लावण्याबरोबरच पारंपरिक नृत्य, मुलींचे पथक आणि संस्कृती जपणं यावर भर असतो. संपूर्ण कुटुंबासाठी हा उत्सव म्हणजे पर्वणी. तर अशा होत्या ठाण्यातील टॉप 5 थरारक आणि मानाच्या दहीहंडी. तुमचं आवडतं पथक कुठलं, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. Marathi Top 10ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.